तुम्हाला मी मॅथच्या टेस्ट सिरीजबद्दल सांगितलं होतं आणि माझी दोन मा जानेवारी रोजी जी टेस्ट आहे किंवा आपली जी बॅच आहे मॅथची ती एक्सपायर होणार आहे. तर आता ते सोडवणं तर काही होणार नाही, बऱ्यापैकी व्हिडिओ त्यातले तसे पाहून झालेले आहेत. परंतु म्हणूनच मग मी सरांची जी पी डी एफ आहे ती आणली होती प्रिंट करून. तर शनिवारीच ती आणली आणि शनिवारी नाही शुक्रवारी मी आणली आणि तेव्हाच मी अभ्यासिकेत जेव्हा गेले म्हणजे जाताना घेऊन गेले होते, दुसऱ्या दिवशी जेव्हा मी लायब्ररीत आले तेव्हा मी ते सॉल्व करायला घेतलं. आणि भरपूर टेस्ट आहेत त्यामध्ये, जशा पंचवीस टेस्ट ज्या आहेत त्या कॉम्प्रिहेन्सिव्ह आहेत आणि त्यामधल्या वीस टेस्ट सरांनी एकत्र कंपाईल करून दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलवरची पी डी एफ त्याच्या उपलब्ध आहेत सरांच्या, तर तुम्ही तिथून ती करू शकता. पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलीसुद्धा आहे. आता शेवटचे काही दिवस आपल्या हातात आहेत आणि आपल्याला चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करायची आहे आणि गणित या विषयाला आपल्याला सोडता येणारच नाही आहे, त्यामुळे गणिताला तर रोज करणं आवश्यकच आहे. त्यामुळे का कोणी काहीच केलं नसेल तर त्यांनी ह्या पंचवीस टेस्ट तरी सोडवा, जेणेकरून तुमचे पाचशे प्रकारचे प्रश्न सोडवणं होतील आणि त्यातून तुमचं चांगल्या प्रकारे रिव्हिजन होईल. आयोगाच्या पॅटर्नचे प्रश्न असल्यामुळे आयोगाच्याच प्रश्नांची प्रॅक्टिस झाल्यासारखी होईल आणि त्यातून तुम्हाला नक्की फायदा होईल आणि त्यामुळे ही टेस्ट सिरीज तुम्ही सोडवू शकता. आणि तुम्हाला पी डी एफ फ्रीमध्ये उपलब्ध आहे, त्यामुळे तिथे काय तुम्हाला पैसे भरायची आवश्यकता नाही आहे आणि तशीही काही जास्त टेस्ट सिरीज महाग नाही आहे, एकशे दहा रुपयांचीच आहे. परंतु आता वेळ इतका नाही आहे की तुम्ही त्या सगळ्याच्या सगळ्या टेस्ट सोडवू शकाल, तर ट्राय करा, जितक्या सोडवता येतील तितक्या तुम्हाला सोडवायच्या आहेत. त्यानंतर शुक्रवारचा हा व्हिडिओ आहे. त्यानंतर आम्ही मेसमध्ये गेलो. मेसमध्ये पहा अशा प्रकारे आमची इथे तयारी चालू असते. काकू आहे, त्या दोघींचा स्वयंपाक चालू असतो, मुलांचं जेवण
चालू असतं आणि नऊ साडे नऊपर्यंत सगळं काही इथलं होऊन जातं काम.
तर
त्यानंतर दुसऱ्या दिवशी काही प्लॅन नव्हता, पण थोडंसं ठीक नव्हतं वाटत, त्यामुळे मी यांना म्हटलं की आपण वाशिमला जाऊन येऊ. आणि शनिवारी आम्ही गेलो होतो, परंतु डॉक्टरच तिथे नव्हते आणि टोटल आमची चक्कर वाया गेली. तर आम्ही एका खेड्यातल्या रस्त्यातून आलो, तर तिथला रस्ता पहा गावातला किती खराब आहे आणि त्याचं डागडुजीचं काम इथं चालू होतं आणि अशा रस्त्यावरून आम्ही काल गेलो. तर इतक्या भयंकर अवस्था आहे आपल्या गावांमध्ये, जे खेड्यापाड्यातले रस्ते आहेत छोटे छोटे, तिथली अशी अवस्था आहे आणि तरीही लोकं कुठलीही कंप्लेंट करत नाहीत किंवा याबद्दल कोणीही आवाज करत नाही. ग्रामपंचायतच्या माध्यमातून म्हणा किंवा कोणीही याबद्दल काहीही चकार शब्द काढत नाहीत आणि जशी सिच्युएशन आहे तसे जगत राहतात आणि मग त्यातून त्यांना हेच आयुष्यभर मिळत राहतं. त्यामुळे आपल्या गावातली परिस्थिती असेल किंवा आपल्या आजूबाजूची परिस्थिती असेल ती बदलण्यासाठी जर तुम्ही आवाजच काढत नसाल किंवा काही म्हणतच नसाल तर त्या गोष्टीत काही बदल होणार नाही आणि असंच आपल्याला आयुष्य जगत राहावं लागणार आहे. मी ज्या मॅथच्या पी डी एफबद्दल बोलले होते तर हे ती प्रिंट आहे. तर पंचवीसपैकी वीस टेस्ट सरांनी एकत्र दिलेले आहेत, तर त्याचीही मी प्रिंट घेऊन आलेली आहे आणि आता ते मी पहिल्यांदा सॉल्व करून घेत आहे. त्याच्यानंतर सरांच्या व्हिडिओच्या माध्यमातून काही शॉर्ट ट्रिक्स ज्या असतील तर त्या इथेच अशा लिहून सुद्धा घेत आहे.
अशा खाली लिहिलेल्या आहेत पहा. तर आता पाहूया किती दिवसात हे सोडवून होतं. तर म्हणजे जवळपास वीस मार्काची एक टेस्ट, अशा ह्या वीस टेस्ट आहेत एकूण आणि अजून आणखी पाच म्हणजे अशा टोटल पंचवीस टेस्ट असणार आहेत. तर त्या सोडवायच्या आहेत. आणि ज्यांना ज्यांना ही पी डी एफ जर पाहिजे असेल तर संदीप अरगडे इन्स्टिट्यूट नावाचं जे सरांचं चॅनल आहे, संदीप सरांचं, तिथे तुम्हाला ही पी डी एफ मिळून जाईल. वीस टेस्टची एकत्रित आहे. मी रिक्वेस्ट केली त्यांनी सरांना जी दिली आपल्याला करून, ते मी तुम्हाला सांगितले होतं. तर ती जी ही पी डी एफ आहे आणि त्याची मी प्रिंट काढलेली आहे. आणि आता त्याच्यानंतर दोन टेस्ट माझ्या काल सोडून, काल म्हणजे परवा सोडवून झाल्या आणि आता आज उरलेल्या टेस्ट ज्या आहेत तर त्यापैकी जितक्या सोडवणं होतील तितक्या मी सॉल्व करेल, कारण हे सोडवला वेळ जातो, त्याच्यामुळे पटकन जर आपण व्हिडिओ पाहून घेतले तर ते होतं. परंतु आता कसं आहे, ज्यांना मॅथ चांगलं जमतं त्यांनी आधी सोडवून पाहिलं तरीही चालेल. तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करा. परंतु प्रत्येक प्रश्न जो आहे तो आयोगाच्या धर्तीवर फ्रेम केलेला असल्यामुळे आपला चांगला अभ्यास या माध्यमातून होईल. त्यामुळे ही जी काही पी डी एफ आहे ही आपल्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तर तुम्ही हे परचेस करू शकता किंवा प्रिंट काढून ते नंतर सोडवू शकता. आणि याचे व्हिडिओज तुम्हाला लागत असतील तर तुम्हाला त्या ॲपवरती, म्हणजे त्याच मेसेजमध्ये लिंक आहे खाली, तिथून तुम्हाला ती बॅच जी आहे ती परचेस करावी लागेल आणि नंतर त्याचे व्हिडिओ तुम्हाला याच्यामधले पाहता येतील. सो अशी ही पी डी एफ आहे जी मी आता मॅथ्ससाठी सॉल्व करणार आहे. हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Dream M P S C study blog या चॅनलवरती. तर आज एकोणतीस तारीख आहे, संडे आहे आणि आज ही टेस्ट सिरीज जी आहे तर त्यापैकी बऱ्याचशा टेस्ट आज कंप्लीट करायच्या आहेत. वीस वीस प्रश्न आहेत त्यामध्ये, पाहूया किती कंप्लीट होतील. मी तुमच्यासोबत ते उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करेल. काल मी अभ्यास काहीच झाला नाही माझा. काय झालं माहिती आहे का, आम्ही गेलो होतो हॉस्पिटलसाठी वाशिमला, परंतु आम्ही न म्हणजे एन्क्वायरी न करता गेलो आणि तिथे जाऊन कळलं की डॉक्टरच नाही आहेत आणि हॉस्पिटल बंद. चक्कर वाया गेली, त्याच्यापेक्षा महत्त्वाचा दिवस वाया गेला. आणि मग तिकडून यायला जवळपास साडेपाच वाजले आणि नंतर मग काय एवढी थकली होती मी की मग काय अभ्यास झालाच नाही. व्हिडिओ सकाळी ऐकले होते, तसे आजही सकाळी मी व्हिडिओज ऐकले, असं काही बसून प्रॉपर स्टडी झालाच नाही, त्यामुळे मी ब्लॉगच्या माध्यमातून ते शेअर केलं नाही. तर आता एकोणतीस तारीख आहे आणि आपण तीस तारखेपर्यंत भूगोलाची रिव्हिजन ठरवली होती. तर भूगोलची रिव्हिजन आधी झालेली आहे, त्यामुळे त्याचं टेन्शन नव्हतं जास्त. पण तरीही कसं आहे, काही गोष्टी ह्या विसरल्यासारख्या होतातच. आपण कितीही म्हटलं की त्याला एक रिव्हिजन तर आवश्यक असतेच. सो आता आजचा दिवस, उद्याचा दिवस आपल्याकडे आहे. या दोन दिवसात राहिलेले प्रकरणं मी कंप्लीट करेल. तसं बऱ्यापैकी होत आलेलं आहे, परंतु प्लॅनिंगनुसार जर आपण नाही गेलो तर मग आपल्याला थोडीशी चिडचिड होते. तुमचंही जर का असं होत असेल तर जास्त टेन्शन घेऊ नका. जे गेलं त्या हातातून त्याच्याबद्दल आपण विचार करून किंवा रिग्रेट करून काही फायदा नाही आहे. आजचा दिवस हातात आहे, आत्ता या घडीला आपण काय करू शकतो त्याचा विचार करायचा आणि ते करायचं, जेणेकरून मग आपलं टेन्शन कमी होईल. दहापैकी दहा नाही झालं तरी आठपर्यंत, पाचपर्यंत जरी आपण पोहोचू शकलो तरीही आपल्याला तिथे सॅटिस्फिकेशन मिळतं, ना की रिग्रेट केल्याने. रिग्रेट केल्याने फक्त आपला स्ट्रेस वाढेल, आपल्याला चिडचिड होईल आपली आणि त्याचा फायदा काही होणार नाही आणि त्या चिडचिडीमुळे दुसरा दिवससुद्धा आपला waste जाईल. त्यामुळे या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा आता आपल्याकडे आजचा दिवस आहे एकोणतीस तारीख आणि उद्याचा दिवस आहे, सो दोन दिवसात आपण ते कंप्लीट करूया. तसं एकतीस तारीख पकडलीच नव्हती, तीसपर्यंतच पकडलं होतं. तर तेच जे एखाद दिवस जातो यासाठी थोडासा टाईमटेबल आपला फ्लेक्झिबल फ्लेक्झिबल पाहिजे असतो. तर तसंच झालं, कालचा दिवस पूर्ण waste गेला. तेच जर आम्ही चेक करून गेलो असतो तर waste गेला नसता. आता परत एक दिवस जावं लागेल, त्यामुळे आणखी एक दिवस त्याच्यामध्येही जाईल. सो पाहूया आता कधी जाईल, तर पाहिल उद्या वगैरे जायचं आहे. डॉक्टर सुट्टीवर होते आणि ते उद्या वगैरे येतील. सो पाहूया मग नंतर जर गेले तर मी कळवेनच, परंतु आता आजचा दिवस आहे आणि आज चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. आता मी असं ठरवलेलं आहे की आपल्याकडे फक्त तीस दिवस आहेत आणि तीस दिवसांमध्ये डेली आपण आठ ते दहा तास रिव्हिजनसाठी देणं आवश्यक आहे. रिव्हिजन प्लस मॅथची प्रॅक्टिस आणि आपलं जे रिझनिंग चालू आहे त्यासाठी. तर पाहूया कशा प्रकारे ह्या गोष्टी इम्प्लिमेंट होतील आणि त्या जशा इम्प्लिमेंट होतील तशा मग मी त्या तुमच्यासोबत शेअर करत जाईल. म्हणजे तीस दिवस आणि रोजचा दहा तास जर पकडला तर असे तीनशे तास आपल्याकडे रिव्हिजनसाठी आता उपलब्ध आहेत आणि तितकं आपल्याला स्टडी करायचा आहे. सो पाहूया कशा प्रकारे इम्प्लिमेंट होईल. हे सगळं मी व्लॉगच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करेलच. काल एक कमेंट होती की गृहिणींसाठी टाईमटेबल सुचवा म्हणून. तर आता कुठलाही टाईमटेबल म्हणा किंवा टाईम मॅनेज कसा करायचा या गोष्टीच्या फंदात नका पडू. जो वेळ मिळेल तो आपल्याला रिव्हिजनसाठी आता वापरायचा आहे, कारण हे शेवटचे तीस दिवस आपल्याकडे आहेत आणि या तीस दिवसात जर आपण काही नाही करू शकलो तर मग कधीच नाही करू शकणार, अशी सिच्युएशन येईल. त्यामुळे जो वेळ मिळेल तो आपल्याला यूज करायचा आहे आपल्या अभ्यासासाठी आणि आपला जो काही मौल्यवान असा वेळ आहे तो waste घालू नका. तुम्हालाही असं कुठे जायचं असेल तर आधी एन्क्वायरी करून जा, जेणेकरून जसा माझा वेळ गेला तसा तुमचा जाणार नाही आणि वेळ वाचेल आणि तो आपल्या अभ्यासामध्ये तुम्हाला लावता येईल. त्यानंतर एक कमेंट होती की इकॉनॉमिक्सबद्दल तुमची स्ट्रॅटेजी सांगा. तर इकॉनॉमिक्स फार नंतरसाठी मी रिव्हिजनला ठेवलेलं आहे. तर तुम्ही जे पुस्तक आधी वाचलेलं असेल, थोडक्यात सांगते, तर जेव्हा इकॉनॉमिक्स मी घेईल तेव्हा सांगेल, पण तेव्हा लेट होईल. सो जे जे पुस्तक तुम्ही आधी वाचत होता तेच पुस्तक रिव्हिजनसाठी घ्या. त्यामधलं सार्वजनिक हे वित्त वित्त हे प्रकरण जे आहे ते अजिबात स्किप करू नका. त्यानंतर लेखा लेखा परीक्षण असेल किंवा दारिद्र्य असेल, त्याच्या समित्या असतील, बेरोजगारी असेल, त्याचे प्रकार असतील, त्याच्यानंतर हे जे काही अर्थसंकल्प आहे, अंतरिम अर्थसंकल्प आहे त्याबद्दल असेल किंवा मग इतर काही पंचवार्षिक योजनांच्याबद्दल थोडक्यात वाचणं असेल, तर ह्या गोष्टी जर तुम्ही स्किप नाही केल्या तर तुम्हाला काही ना काहीतरी त्यातलं येईल. खूप हार्ड जर का इकॉनॉमिक्स वाटत असेल तर ॲटलिस्ट अशा बेसिक बेसिक गोष्टी तरी तुम्ही करून जा.
जेणेकरून तुम्हाला त्यामध्ये मिनिमम मार्क्स कव्हर करता येतील आणि जो विषय तुमचा चांगला असेल त्याच्यावरती तुम्ही जास्त कॉन्सन्ट्रेट करा, जेणेकरून मग आपल्याला तिथे बॅलन्स साधता येईल. सो अशा प्रकारे आपल्याला जायचं आहे. कुठलाही विषय असो त्या बाबतीत तुम्ही असंच करू शकता. ज्या काही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत तेवढ्या तेवढ्या जरी तुम्ही करून गेलात तरी त्याचा फायदा होईल आणि मग इतर बाकीच्या गोष्टींमध्ये किंवा इतर विषयांमध्ये तुम्ही त्याचा बॅलन्स तिथे मॅनेज करू शकाल. सो आजच्या पुरता हा ब्लॉग इथेच थांब थांबवते. कुठलाही स्टडी व्यवस्थित झालेला नाही आहे काल आणि परवाही मी व्लॉग शेअर केला नाही, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करता आल्याच नाहीत. सो आत्ता पावणे आठ वाजत आलेले आहेत आणि आता मेसवरती मला जायचं आहे. त्याच्यानंतर मग पूर्ण दिवस आज शाळा नाही आहे मुलाची, त्यामुळे थोडं रिलॅक्स आहे. तर त्याला इथे सोडून मी लवकर अभ्यासिकेत जाण्याचा प्रयत्न करेल आणि मग पुढच्या गोष्टी लवकर लवकर कव्हर करून तुमच्यासोबत शेअर करेल. सो तीस दिवस तीनशे तास यामधलं आता काय कशा प्रकारे अचीव करायचं आणि ते होईल की नाही हे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळेलच. So thank you so much. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये दहा तासांच्या स्टडी टार्गेटसोबत. कंप्लीट होत असेल तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तसं तर दहा तास एका ठिकाणी बसणं आता माझ्यासाठी थोडंसं कठीण आहे, पण मी ट्राय करेल आणि मग ते तुमच्यासोबत शेअरसुद्धा करेल. सो हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. काही कमेंट्स असतील तर तुम्ही करू शकता, माझ्या परीने मी त्याचा दे उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करेल. So thank you so much. भेटूया उद्याला.